रामकृष्ण हरी. या ठिकाणी तुम्ही सर्व लोक बसलेले आहात काही घरगुती उपाय जाणून घेण्यासाठी, काही तुमच्या ज्या काही समस्या असतात त्या समस्यांचं निराकरण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये करणार. समस्या खूप वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाच्या कसं असतं, प्रत्येकाच्या समस्या वेगवेगळ्या. तर माझ्या समस्या वेगळ्या, तुमच्या समस्या वेगळ्या, अगदी त्याचप्रमाणे आरोग्यविषयक समस्या प्रत्येकाच्या वेगळ्या. काहींना सर्दीचा त्रास, काहींना खोकल्याचा त्रास, काहींना दम्याचा त्रास, काहींना पचन संस्थेचा त्रास, काहींना उलटी, काहींना मळमळ, काहींना वेगवेगळे म्हणजे त्रास हे काय म्हणजे कमीच होत नाहीत बऱ्याच लोकांना. तर त्रासाचं प्रमाण कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय असतात, परंतु ते घरगुती उपाय म्हणजे काही लोक घरगुती उपाय सोशल मीडियावरती वेगवेगळ्या म्हणजे माध्यमातून बघत असतात की लगेचच 2 दिवसात केस गळती बंद होऊन जाईल किंवा दुसऱ्या मिनिटाला दातदुखी बंद होऊन जाईल. तर असा प्रकार नसतो. दातदुखी कमी होते, दातातील ठणकासुद्धा कमी होतो, परंतु त्या अनुषंगाने जे काही घरगुती उपाय असतात ते घरगुती उपाय वैद्यांना माहिती असतात. किंवा आता बघा, माझ्याकडे रुग्ण आला, ज्यावेळेला समोर पेशंट बसतो त्यावेळेला मी माझ्याकडील औषधं मी जी काय मी तयार केलेली असतात ती त्यांना औषध देतो. औषधं देतो ज्या कारणामुळं त्रास झालेला आहे. समजा आता आम्लपित्ताचा त्रास सदरच्या रुग्णाला आहे, समोरचा पेशंट आम्लपित्ताचा आहे, त्याला मळमळ होते, जळजळ होते, आंबट ढेकर होते, कारणं बघायला लागतात. मग कारणं अभ्यासली तर त्याच्यामध्ये तो तंबाखू खातोय नंबर 1, वेळेआवेळी जेवण करतोय नंबर 2, तो भरपूर प्रमाणात चहा पितोय, सतत चहा पिणं ते कारण असेल, आधीमध्ये ते सुद्धा करतोय. मग त्यांना सांगायला लागतं तंबाखू बंद करायची, तुमचं चहा बंद करायचं, हे जे काय आहे हे दारू किंवा बाकी जे काही व्यसनं आहेत ती व्यसनं टाळायची, पथ्य पाणी, वेळेवर जेवण करणं. मग तुम्ही आम्लपित्ताचा त्रास आहे तर ज्वारीची भाकर खावा, दुधी भोपळ्याची भाजी खावा, पडवळाची भाजी खावा, कारल्याची भाजी खावा, घोसाळ्याची भाजी खावा, म्हणजे ज्यांच्यामध्ये फायबर पुष्कळ प्रमाणात, ज्यांच्यामध्ये पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं तर ते तुम्ही अशा पद्धतीने खावा. तुम्ही मनुका साधारण 10 सकाळी 10 संध्याकाळी, आज पहिला दिवस, नंतर 15 15 20 20 25 25 50 ते 60 मनुका तुम्ही खाल्लाय. जो काही निचरा असतो आंबट ढेकराचा, पित्ताचा वरचा असणारा म्हणजे मळमळ जळजळ होते बघा बऱ्याच लोकांना, मग तो निचरा जुलाबा वाटे म्हणजे पोट चांगलं साफ राहिलं झालं की मग जुलाबा वाटे तो पित्ताचा निचरा गेला की वरून जे काय मळमळ ढेकर आंबट ढेकर असतात त्या आंबट ढेकरा त्रास कमी होतो. चहा बंद करायला म्हणजे पथ्य पाणी सांगावंच लागतं. एखादी गोळी खाल्ली, कुठलीही केमिकलची गोळी दिली तर गोळी पित्त ॲब्सॉर्ब करते. माणसांना लाक्षणिक आराम पडत असला तरी तो खूप दीर्घकाळ टिकत नाही.
आयुर्वेद हा डायरेक्ट मुळावरती घाव घालत असतो. एखादं तण आहे, तण साचलेलं आहे, सगळीकडे तण साचते, तुम्ही वरच्यावरती फवारणी मारतात, कटक करताय, फायदा नाही. ते मुळासकट घालवलं पाहिजे. मुळासकट जाईल त्याच वेळेला ते तण नाही सावून जाईल. मुळासकट गेला नाही तो वाढत जाणार. कट वरच्या वरच्या फांद्या कट करून ते काय नंतर फांद्या येणारच. मुळावरती घाला घातला गेला पाहिजे आणि आयुर्वेदाने मुळावरती घाला घातला जातो आयुर्वेदीय पद्धतीने किंवा आयुर्वेदीय चिकित्सा पद्धतीने. आता बरेच लोक आम्हाला म्हणतात की आम्हाला गुडघेदुखी आणि पायाच्या खोटऱ्या वळतात, त्यावरती उपाय सांगा. तर गुडघा दुखतोय तर गुडघा दुखण्याची कारणं अभ्यासावी लागतात. गुडघा दुखतोय याचा अर्थ तुमचं शरीराचं वजन जर वाढलं असेल तर गुडघ्यावर ताण पडणार. नंबर 1, गुडघ्यामध्ये झीज झाले का? नंबर 2, तुम्हाला सतत एसीमध्ये काम करावे लागतंय का? नंबर 3, तुम्ही सतत चहा पिताय का? फ्रीजमधील वस्तू, थंड पदार्थ, अतिथंड किंवा बेकरीचे प्रॉडक्ट खाताय का? नंबर 4. नंबर 5, तुमचं पोट जर साफ होत नसेल तरी गुडघ्यावर ताण पडतो. म्हणजे पोट नीट साफ होत नसेल तर मग कधी हा इकडं सांधा म्हणजे खांदा दुखतोय, कधी बावका दुखतोय, कधी कंबर दुखतोय, कधी गुडघा दुखतोय, कधी म्हणजे चमका मारतात वाताच्या. आणि पोट साफ होतंय का तेही विचारायला लागतं. पोट साफ असेल तर बाकीच्या बऱ्याच समस्या ह्या कमी होत असतात. मग त्या अनुषंगाने काय उपाययोजना कराव्या लागतात. मग तेल कसं जातं, तुम्हाला मी एक तेल या ठिकाणी तयार करण्याची पद्धत सांगणार आहे. तेल घरगुती स्तरावर सर्वजण करू शकतात. तेल आहे निरगुडीचं, तेल आहे निगडीचं, निगडीचं तेल, निरगुडीचं तेल. निरगुडी म्हणजे शहरामध्ये सुद्धा निरगुडी आढळते आणि खेड्यामध्ये तर पुष्कळ प्रमाणात आढळते. तर खेड्यामध्ये निरगुडी म्हणाल तर संध्याकाळच्या वेळेला गाई म्हशीचा गोठा असेल तर निरगुडीची धुरी करण्याची पद्धत आहे गावाकडं, जेणेकरून काय जे काय गाई म्हशी त्यांच्यावरती जे काय मच्छर चावतात ते मच्छर या धुरामुळं, मच्छर या निरगुडीच्या धुरामुळं दूर पळतात. आणि निरगुडीमध्ये निरगुडीची आता बघा ही हा लाकडाचा आहे. पूर्वीच्या काळी लाकडाच्या वेगवेगळ्या वापर होते लोक, लाकडाचा पलंग किंवा लाकडाच्या खुर्च्या, ढेकणं पुष्कळ प्रमाणात असायचे. आजही बऱ्याच ठिकाणी ढेकणं, मग लोक म्हणतात ढेकणं कमी करण्यासाठी काय उपाययोजना असते का हो? आणि निरगुडीच्या काट्या, निरगुडीची पाला काढल्यानंतर जे काय काट्या असतात त्या काट्या जर ठेवल्या तर त्या काट्याच्या उग्रवासानं ढेकणं दूर पळतात, ढेकणं जवळ येत नाही. तर हा सोपा उपाय. निरगुडीच्या काट्या जर ठेवल्या लाकडी बांधावरती आणि त्यावरती जर हातरून टाकून झोपलं तरी ढेकणं चावणार नाही. आता आजकाल ढेकणं आम्ही ढेकणं बघितलेले आहेत. आता काही म्हणजे पुण्यामध्ये अभ्यास करत असताना म्हणजे असे मोठाले मोठाले नुसते कधी कधी आम्हाला कार्यक्रम असायचा 15 दिवसातून 20 दिवसातून ढेकणं मारण्याचा, मग त्याच्यावरती मारून मोठी मोठी ढेकणं चावायची.
आता शक्यतो ढेकणं किंवा लाकडी वस्तू कमी वापरत असल्यामुळे ढेकणाचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. तर असा प्रकार असतो. ढेकणं घालवण्यासाठी निरगुडीच्या कांड्यांचा वापर तुम्ही सर्व लोकांनी आवश्यक करून घ्या. मच्छर घालवण्यासाठी निरगुडीची पानं थोडीशी धुरी टाकून जर केले तरी सुद्धा हळकून टाकायचं निरगुडीची धुरी करताना त्यानं, आणि भीमसेनी कापूर टाकलं तरी धुरी चांगली होते आणि मच्छर डास हे दूर भागले जातात, म्हणजे दूर पळायला जातात. सिंपल उपाय आहेत, साधे उपाय आहेत, सर्वांनी अवश्य करता येण्याजोगे असे उपाय आहेत. तर हे उपाय तुम्ही सर्व लोकांनी अवश्य करून घ्या, त्याचा फायदा घ्या. आता गुडघेदुखीवरती तुम्हाला साधं मोठं मीठ असतं बघा बाजारामध्ये, खडं मीठ म्हणतात त्याला. खडा मिठामध्ये सुंठ पावडर टाकून थोडंसं एकत्र मिक्स करून जर खूप त्या ठिकाणी मात्र बऱ्याच लोकांना आग सुद्धा होते. ज्यांना आग होत नाही, काही लोकांच्या स्किन जरा नाजूक असतात, काही लोकांच्या स्किन जरा सेन्सिटिव्ह असतात, तर सुंठ आणि मिरी आपलं मोठं मीठ खडं मीठ एकत्र मिक्स करून कुटून थोडंसं कोमट पाण्यातून असं जर लावलं तरीसुद्धा दुखणं लगेच कमी होतं, क्षणात दुखणं कमी होतं, एकदम लागल्या लागल्या दुखणं कमी होतं. परंतु ज्यांना स्किन सेन्सिटिव्ह आहे, स्किन नाजूक आहे, त्यांनी मात्र हा प्रयोग करायचा नाही. पायाच्या पोटऱ्या वळतात, पायाच्या पोटऱ्या वळणं थांबवण्यासाठी तुम्हाला मी एक उपाय सांगतो. अद्रक आलं घ्या, आल्याचा रस काढा, साधारण एक पाव कप आल्याचा रस काढायचा, पाव कप, आणि त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हिंग, खडा हिंग, हिंगाचे वेगवेगळे बघा, बांधाडी हिंग, खडा हिंग असे वेगवेगळे प्रकार पडतात. तर खडा हिंग बारीक तुकडे करायचे आणि ते मिक्स करायचं. मिक्स केलं की पेस्ट म्हणजे मिश्रण तयार होऊन जाईल. हे मिश्रण पायाच्या पोटऱ्यावरती लावताय, पोटऱ्या दुखणं, पोटऱ्या वळणं, ठणका येणं, सूज येणं, वेदना असणं या समस्या सर्व कमी होतात, लागलीच कमी होतात, लावल्या लावल्या कमी होतात. तर हा उपाय सर्व लोकांनी अवश्य करून घ्या. बऱ्याच लोकांना पचनाचे वेगवेगळे त्रास असतात. आता पचनाचे विकार कमी करण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगतो. पूर्वी मेहंदी ही पायाला हाताला लावण्याची पद्धत होती. आता नेल म्हणजे वेगवेगळी म्हणजे जसं जसं केमिकलचा भरणा होत गेला तसं तसं जुन्या गोष्टी माणसं करत आहेत. परंतु ज्या काही जुन्या गोष्टी असतात, म्हणजे मेहंदीची पानं कुटायची, त्याचा एक रंग वेगळा तयार होतो, नंतर मग तो हाताला पायाला लावायची पद्धत होती, जेणेकरून त्वचेचे विकार होऊ नयेत. मेहंदीची पानं कुटल्यानंतर ती अशी आपला जो काय हे बघा या ठिकाणी लावायची पद्धत होती. नखांना लावताय तर पचनाचे विकार होत नाही. सांगितलं तुम्हाला आश्चर्य वाटेल. मी ज्या ज्या वेळेला मेहंदी आणतो, मेहंदीचं तेल तयार करतो, मेहंदीचं तेल मस्तिष्क शांत ठेवण्यासाठी खूप छान पद्धतीने फायदा होतो. ते तेलसुद्धा तयार करतो, माझ्या बऱ्याच रुग्णांना देतो.
मेहंदी फुटल्यानंतर नखांना तुम्ही लावताय, म्हणजे नख पॉलिश करण्याची पद्धत असते बघा, सगळ्यांना माहिती आहे. तर तुम्ही लावताय तर पचन, ज्यांना पचनाचे त्रास आहेत, ज्यांना पोट नीट साफ होत नाही, ज्यांना मळमळ जळजळ आंबट ढेकराचे त्रास आहेत, ज्यांना अन्न नीट जिरत नाही, खाल्लेलं पचत नाही, तर त्यांनी एवढा जरी उपाय केला तरीसुद्धा फरक पडत असतो. म्हणजे आजार आहे पोटामध्ये, उपाय काय केला तर मेहंदीची पानं कुटून या ठिकाणी नखपालिश केली, म्हणजे नखपालिश म्हणजे कलर लावला तरी सुद्धा आराम पडत असतो. त्या साध्या गोष्टी असतात बघा, सिंपल गोष्टी असतात. आयुर्वेद हे शास्त्रच वेगळं शास्त्र आहे. त्यातील काही गोष्टी सांगितल्या तर आश्चर्याने तुम्ही चकित व्हाल अशा.